जीता था जिसके लिए, उसके लिए मरता था.
किस लिए? किसके लिए मर गया तू?
एक ऐसी लड़की थी जिसे मैं प्यार करता था.
लड़की थी मैं प्यार करता था.
सोनवणे, तुम्हाला एक सांगू का?
बोल की रे सोमा.
अहो, काल एक किस्सा झाला.
काय झालं रे सोमा, बोल ना.
अहो, त्यो आपल्या पुढं तो सध्या लय जॅक्या मारत होता, जॅक्या.
कोण रे तू सदा होय?
अहो, सदा नाही तो का आपल्या पुढे जॅक्या मारायचा, शायनिंग रुबाब असा मिशा होता मारायचा. माझं पार पान उतार केला, इज्जत काढली माझी. मी त्याच्या पोरीला विचारलं प्रपोज म्हणून, त्याने लग्न करतो का नाही मला दिली.
हा हा
माझ्यात काय वाईट होतं सांगा बरं.
अरे सोमा, तसं नसतं ना का, दिसतं म्हणून तसं जग फसतं.
हा, मग तुम्हाला एक सांग का ते सांग.
बोल बोल की.
अहो, काय किस्सा झाला माहितीये का?
काय झालं रे?
की ते सध्याची पोरगीच गेली पळून.
आयुष्य काय बोलतोय का सोमा, कोणाबरोबर गेली रे पळून?
तुम्हाला खरं वाटणार नाही ना?
नाही रे.
का मग तुम्हाला माझा विश्वास नाही?
गप, काहीतरी लाका बोलतोय लाका.
अहो, आपलं कसं आहे, खरं बोलायचं काम आहे. केलं तर केलं, नाही तर तेल लावत गेलं.
अरे काय लाका सोमा.
तुम्हाला खरं वाटणार नाही ना?
नाही लागा.
तुम्हाला खरं वाटणार नाही ना?
नाही, काहीतरी सांगतोय तू.
तुम्हाला खरंच खरं वाटणार नाही ना?
अरे गप लाका, काहीतरी सांग.
घ्या तुमच्या पहिल्या आयटमची शपथ.
हे काय त्याच्या आईला ते.
हा, मग चालतं, मी इथनं जातो. मग थोड्या वेळाने तुम्हाला कॉल येईल बघा, मग तेव्हा तर कळेल मग गावातल्या गो काय काय घडतं ते.
बर.
मग ठीक आहे, मी इथनं जातो, तुम्हाला कळेल मग.
गेला एकदाचा सोमा किटकिट करून. म्हणतोय सध्याला जॅके हाणतोय. त्याचं तोंड बघून सोमाला सदाने पोरगी दिली नाही आणि त्याची इज्जत काढतोय.
हॅलो.
हा बोल की रे म्हणा.
अरे तुला माहिती आहे का?
काय रे?
अरे ते खाल्ली आळीतला.
कोण रे?
अरे ते सध्या सध्या
हा, काय झालं सध्याचं?
सध्याची पोरगी गेली ना पळून.
अयो, कोणाबरोबर? सोमा बोलत होता ते खरंच झालं का? खरं. हो.